आठ महिने बावीस दिवसांपूर्वी बांधलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून चार डिसेंबर दोन हजार तेवीसला नौदल दिनानिमित्त महाराजांचा भव्य असा पुतळा उभारण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरती हा पुतळा उभारण्यात आलेला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मोठ्या दिमाखात शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याचं अनावरण सुद्धा झालं होतं. मात्र सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजता आठ महिन्यांपूर्वी उभारलेला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा पुतळा कोसळला, ज्यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आणि अवघा महाराष्ट्र हळहळला. व्यवस्थेविरुद्ध संताप व्यक्त करण्यासाठी शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला असून कोणाला देखील तिथे जाण्यास प्रतिबंध करण्यात आलाय. तर दुसरीकडे राज्याचं राजकारण सुद्धा चांगलंच तापलंय. हा पुतळा नेमका कशामुळे कोसळला, चूक कोणाची, यानंतर सुरू झालेला वाद नेमका काय, पाऊस आणि वादळावरती खापर फोडणाऱ्या सरकारचं नेमकं काय म्हणणं आहे आणि विरोधक भ्रष्टाचाराचा आरोप का करतायत, या सगळ्याबद्दल आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. आठ महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमार कौशल्य आणि एकूणच कार्याचा गौरव करण्यासाठी दोन हजार तेवीस मध्ये नौदल दिनी या पुतळ्याची उभारणी करण्यात आली. महाराजांच्या पुतळ्याची जमिनीपासून उंची ही सुमारे त्रेचाळीस फूट एवढी आहे. बांधकाम जमिनीपासून पंधरा फूट तर त्यावरती अठ्ठावीस फूट उंच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा असं स्ट्रक्चर होतं. हा पुतळा नौदलाकडून उभारण्यात आला होता. भारतीय नौदलाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या पुतळ्याची उभारणी करून घेतली होती. हा पुतळा उभारण्याचे कंत्राट शिंदेंचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदेंच्या परिचयातील ठाण्यातील जयदीप आपटे या पंचवीस वर्षाच्या तरुणाला देण्यात आलं होतं. हा पुतळा उभारण्यापूर्वी जयदीप आपटे याला फक्त दीड ते दोन फुटांचे पुतळे साकारण्याचा अनुभव होता. त्याने स्वतःच एका मुलाखतीत याबद्दल माहिती दिली. त्यामुळे इतका कमी अनुभव असलेल्या तरुण शिल्पकाराला शिवरायांचा इतका मोठा पुतळा उभारण्याचं कंत्राट का देण्यात आलं असा मोठा प्रश्न आता उपस्थित होतोय. जयदीप आपटे हा कल्याणमधील अवघ्या पंचवीस वर्षांचा तरुण आहे. जयदीप आपटे यानेच राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अठ्ठावीस फूट उंचीचा ब्रॉन्झचा पुतळा उभारला होता. अठ्ठावीस फूट उंचीचा ब्रॉन्झचा पुतळा बनवण्यासाठी साधारण तीन वर्षांचा काळ लागतो, पण हा पुतळा जून दोन हजार तेवीस मध्ये बनवण्यास सुरुवात झाली आणि तो डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत म्हणजेच अवघ्या सात महिन्यांमध्ये पूर्ण झाला. कमी वेळ असल्यानं आम्ही एका रात्रीत अठरा थ्री डी प्रिंटर आणून हा पुतळा बनवला. अगदी दोन महिन्यात हा पुतळा बनवला गेला असं शिल्पकार जयदीप आपटे यांनी स्वतः एका मुलाखतीत सांगितलं. पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार असल्यावरती सुद्धा एवढा मोठा निष्काळजीपणा का? अवघ्या पंचवीस वर्षाच्या ठाण्याच्या शिल्पकाराला अशा कामाचा अनुभव नसताना सुद्धा त्याला हे काम कसं मिळालं? राजकीय वरदहस्त असल्याखेरीज हे शक्य नाही. तसेच महाराष्ट्र शासनाची इतर कामं सुद्धा त्याच्याकडेच कशी?
पंढरपूरच्या सावरकर चौकात भूवैकुंठ नावाचं शिल्पसृष्टी उभारण्याचं काम सुद्धा याच शिल्पकाराला कसं मिळालं, असे अनेक प्रश्न शिवप्रेमी जनतेकडून विचारले जात आहेत. त्यामुळे घडलेल्या या प्रकारानंतर आता शिल्पकार आणि कन्सल्टंट या दोघांवरती सुद्धा मालवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या दोघांवरती सुद्धा गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार रात्री उशिरा मालवण पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी गाजवलेल्या इतिहासाची साक्ष हे त्यांनी बांधलेले गडकिल्ले देत असतात. शिवरायांनी लोकांच्या रक्षणासाठी बांधलेले किल्ले हे आजही ताठ मानेनं उभे आहेत. सिंधुदुर्ग किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलासाठी प्रामुख्यानं ओळखला जाणारा किल्ला आहे. महाराजांकडे तीनशे बासष्ट किल्ले होते. या सर्व किल्ल्यांचा पूर्वेस विजापूर, दक्षिणेस हुबळी, पश्चिमेस अरबी समुद्र आणि उत्तरेस खानदेश वऱ्हाड या देशांपर्यंतचा विस्तार होता. महाराष्ट्रात विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, जंजिरा आणि खांदेरी असे एकूण चार जलदुर्ग आहेत. त्यातील सिंधुदुर्ग किल्ला म्हणजेच मालवण किल्ला हा किल्ला आजही तितक्याच ताठपणे उभा आहे, ज्यावरती कोणत्याही वाऱ्यांचा कोणताच फरक पडलेला नाहीये. पण आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात मात्र राजकोट किल्ल्यावरती अवघ्या आठ महिने बावीस दिवसांपूर्वी उभारण्यात आलेला महाराजांचा पस्तीस फूट पुतळा मात्र कोसळला. तर खाऱ्या वाऱ्यांमुळे या पुतळ्याच्या भागांना गंज चढला होता आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हा पुतळा पडला असं राज्य सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. या घटनेनंतर राजकारण्यांनी आपली पोळी भाजण्यासाठी राजकारण जरी मध्ये आणलं असलं तरी शिवप्रेमींना आणि सामान्य माणसांना मात्र महाराज क्षमा असावी असं म्हणण्याची वेळ आली आहे. महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्याचं राजकारण चांगलंच तापलं. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवरती जोरदार टीका करायला सुरुवात केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं एक्स पोस्ट केली आहे. त्यामध्ये एकोणीसशे एकसष्ट साली गेटवे ऑफ इंडिया जवळ तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण केलं होतं. तो आजही तिथेच उभा आहे. हा सत्तर वर्षाचा हिशोब आहे असं या पोस्टमध्ये म्हटलं गेलंय. तर चार डिसेंबर दोन हजार तेवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. हा पुतळा आठ महिन्यातच कोसळला. ही महायुती सरकारच्या निकृष्ट कामांची गॅरंटी आहे असं देखील या पोस्टमध्ये म्हटलं गेलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी सुद्धा दोषींवरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. सोबतच हा पुतळा कोसळल्यानंतर आमदार वैभव नाईक यांनी सामाजिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाची तोडफोड देखील केली. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सुद्धा हा पुतळा कोसळल्यामुळे सरकारवरती टीका केली आहे. महाराजांचा पुतळा बसवताना योग्य ती काळजी घेतली नसल्याचं म्हणत सरकारला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कामाच्या दर्जाशी कसलंही घेणं देणं नाहीये असा आरोप सुद्धा जयंत पाटील यांनी केलेला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा मोदींना लक्ष्य केलंय. देशाचे पंतप्रधान जेव्हा एखाद्या स्मारकाचं तथा वास्तूचं उद्घाटन करतात तेव्हा त्याचं काम दर्जेदारच असेल अशी जनतेला खात्री असते. परंतु सिंधुदुर्गातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती उभारलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा वर्षभरातच कोसळला.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ज्या अर्थी एक वर्षही पूर्ण न होता हा पुतळा कोसळला त्या अर्थी त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं होतं हे उघड आहे, असं म्हणत याच्या चौकशीची मागणी सुद्धा सुप्रिया सुळे यांनी केली आहे. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांशी आमच्या भावना जोडल्या गेल्यात. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. आम्ही देवाप्रमाणे त्यांची पूजा करतो. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं, पण त्या ठिकाणी जोरदार वारे वाहत होते. पंचेचाळीस किमी प्रति तास वेगानं तिथे वारे वाहत होते आणि या वाऱ्यामुळे नौदलाने डिझाईन केलेला आणि नौदलानेच उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा दुर्दैवाने कोसळला, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. पुतळा उभारण्यासाठी आवश्यक तितका वेळ दिला गेला होता का? समुद्र किनाऱ्यावरील खाऱ्या वाऱ्यामुळे पुतळा जॉईंट करण्यासाठी वापरण्यात आलेल्या नट बोल्ट्सला गंज पकडला होता. यातूनच ही दुर्घटना घडली असावी असं प्राथमिक अंदाजातून समोर येत आहे. मात्र महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर या पुतळ्याचे अवशेष काही समोर आलेले आहेत. त्यावरून हा पुतळा उभारण्यासाठी पुरेसा कालावधी मिळाला होता का? या पुतळ्यासाठी वापरण्यात आलेले साहित्य, त्यासाठीचा निधी, पुतळा ज्या ठिकाणी उभारण्यात आला आहे त्या ठिकाणाच्या वातावरणाचा अभ्यास केला गेला होता का, असे काही प्रश्न उपस्थित होत आहेत. याचबद्दल लगावबत्तीने रामसुतार आर्ट क्रिएशन प्रायव्हेट लिमिटेडचे व्हाईस प्रेसिडेंट मूर्तिकार अनिल सुतार यांना विचारलं असता त्यांनी यातील काही त्रुटी सांगितल्यात. अनिल सुतार यांच्या मते या पुतळ्याच्या आतमध्ये जे अँगल्स वापरले गेलेत ते हलक्या दर्जाचे वापरले असावेत. शिवाय पुतळ्यासाठी लागणाऱ्या धातूंमध्ये स्टेनलेस स्टीलचा वापर झाला असता तर त्याला गंज चढण्याची शक्यता कमी असली असती. सोबतच पुतळ्यामध्ये वापरलेले अँगल्स हे पुतळ्याच्या वरपर्यंत असते तर लागणारा आधार मिळाला असता, अशी माहिती अनिल सुतार यांनी दिली आहे. त्यामुळे मोठा पुतळा उभारण्यासाठी सहा महिने ते एक वर्षांचा कालावधी सुद्धा अपेक्षित असतो. उंच पुतळा उभारताना आधी जागेचं निरीक्षण होणं आवश्यक असतं. या जागेत खडक किती आहे, मुरुम किती आहे, माती किती आहे याची तपासणी होणं देखील आवश्यक असतं. एखादा भाग भूकंप प्रवण असेल तर ती जमीन पुतळ्यासाठी स्वीकारली जात नाही. मात्र तिथेच पुतळा उभारायचा असेल तर एखादं झाड जेवढं जमिनीवरती असतं तेवढीच त्याची मुळं खोल असतात. अगदी त्याप्रमाणे खोली तयार करून त्याचा पाया घडवावा लागतो. उंच पुतळ्यासाठी स्टीलचा सांगाडा असणं आवश्यक असतो. या सगळ्याचा विचार केला तर काही प्रश्नांची उत्तरं अजूनही अनुत्तरितच आहेत. पहिला प्रश्न, पुतळा मिश्र धातूचा आणि पाच टन वजनाचा होता. एवढ्या वजनाच्या पुतळ्याला आधार म्हणून पुतळ्याच्या आत आणि त्या खाली असे दहा ते बारा टन पेलणाऱ्या धातूचा वापर करावा लागतो, तो तिथे झाला होता का? प्रश्न क्रमांक दोन, पुतळ्याला आधार म्हणून साधे पोलाद म्हणजेच माइल्ड स्टील वापरलं तर ते गंज पकडण्याची शक्यता जास्त असते. त्यातही जर खारं पाणी असेल तर ती शक्यता जरा अधिकच असते. म्हणून सहसा तीनशे सोळा ग्रेडचे स्टेनलेस स्टील वापरलं जातं. पण या पुतळ्यासाठी कोणत्या स्टीलचा वापर करण्यात आला? प्रश्न क्रमांक तीन, पस्तीस फुटी पुतळा आतून पोकळ असतोच, तसा हाही होता आणि त्याच्या धातूची जाडी दीड इंच होती. एवढी जाडी सरासरीपेक्षा अधिक मानली जाते, पण त्यामुळेच आतला आधार अधिक भक्कम हवा, तो तसा होता का?
प्रश्न क्रमांक चार, पंधरा दिवसात पुतळ्याचं धातुकाम पूर्ण होऊन उभारणी सुद्धा झाली. इतका कमी वेळ तांत्रिकदृष्ट्या चालेल का, याची कल्पना आयोजकांना होती का, असे सुद्धा प्रश्न पडत आहेत, ज्याची उत्तरं संबंधितांकडून आवश्यक आहेत. या पुतळ्याला काही दिवसांपूर्वी गंज लागला होता हे लक्षात येताच सार्वजनिक बांधकाम खात्यानं एक पत्र लिहून ही गोष्ट नौदलाला कळवली होती. मात्र त्यानंतर नौदलाकडून योग्य ती कारवाई झाली नाही आणि शिवाजी महाराजांचा हा पुतळा मुळापासून कोसळला. यावरून विरोधकांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकार विरोधात टीकेची राळ उठवली आहे. संजय राऊतांनी सुद्धा महायुती सरकारवरती टीका करण्याची संधी जाऊ दिली नाहीये. एकोणीसशे तेहतीस साली गिरगाव चौपाटीवरती जो लोकमान्य टिळकांचा पुतळा बसवण्यात आला तो अजूनही तसाच आहे. तिथेच तोच वारा त्याच वेगाने वाहतो, तीच हवा आहे. लोकमान्य टिळकांचा पुतळा तेव्हापासून आजपर्यंत अगदी तसाच उभा आहे. शिल्पकार रघुनाथ फडके यांनी एकोणीसशे तेहतीस साली हा पुतळा खंबीरपणे उभा केला होता. त्यानंतर एकोणीसशे छप्पन्न मध्ये पंडित नेहरूंनी प्रतापगडावरती छत्रपती शिवरायांचा एक पुतळा बसवला. तो किल्ल्यावरती आहे, तिथे सुद्धा हवा आहे, तोही आज सुस्थितीत आहे. पण आठ महिन्यात सिंधुदुर्ग किल्ल्यावरती बसवण्यात आलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुटला असा सवाल राऊतांनी केला. तर राज ठाकरेंनी सुद्धा आपल्या परखड शब्दात आपली भूमिका मांडली. महाराजांच्या नावावरती राजकारण करण्यासाठी सारा खटाटोप असल्याचं राज ठाकरे म्हणाले. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं हा राजकीय कट असल्याचा आरोप सुद्धा भाजपने केलाय. सरकारला बदनाम करण्यासाठी ही घटना घडली आहे. सीसीटीव्ही फुटेजसह सॅटेलाइट फुटेज तपासण्याची मागणी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी केली आहे. थोडक्यात काय तर आपापली पोळी भाजण्यासाठी आता सोयीनुसार या घटनेचं राजकारण केलं जाणार. सत्ताधारी यातून बचावासाठी किंवा आपली मतं मांडण्यासाठी आणि विरोधक संधी साधण्यासाठी या घटनेचं राजकारण करतील. पण सामान्य जनतेचं काय, त्यांच्या भावनांचं काय? यात चूक कोणाचीही असो, पण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन कोणतंही राजकारण नको एवढीच अपेक्षा. बाकी तुम्हाला काय वाटतं, यामध्ये खरा दोषी कोण, निकृष्ट कामाला जबाबदार कोण? लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली घाई नडली का? प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.